<laughs> जरांगे, बरोबर मीडियानं ओळखलं यात्रा. जरांगे, मुंबई जाम कुणी करू शकत नाही. आर्थिक राजधानीला वेठीस धरला जाऊ शकत नाही जरांगे. त्याच्यामुळं खबरदार राज्य सरकार, ऐका राज्य सरकार, 24 तारखेच्या अगोदर जे काही करायचंय ते करा, वसुली सुरू करा. सगळे ठिकाणावर येतील, माथा ठिकाणावर येईल, टाळ ठिकाणावर येईल. माझ्या बॉम्बेला ही आर्थिक राजधानी आहे, ही जगात मानलेलं शहर आहे, आंतरराष्ट्रीय शहर आहे. या शहराला जरांगे काय आणखीन कोणी सुद्धा त्रासात टाकू शकत नाही. सरसकट तर सोडा जरांगे, सरसकट तर सोड जरांगे, अरे सरसकट तर सोड जरांगे. तीळ मात्र सुद्धा आरक्षण देता येत नाही, कारण कायदा म्हणतो आधी मागास ठरावं लागतंय आणि नंतर आरक्षण मिळू शकतंय.